हलकी, पोकळ, खुसखुशीत आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी आज आपण झटपट अशी पोह्यांची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. बिना भाजणीची ही पोह्यांची चकली अगदी झटपट तयार होते अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात आणि खायला देखील तितकीच स्वादिष्ट लागते. आज मी तुम्हाला पोह्यांची चकली दाखवणार आहे. ती चकलीची रेसिपी तुमची कधीही फसणार नाही. केव्हाही तुमच्या मनात येईल तेव्हा दहा ते पंधरा मिनिटात अशी मस्त काटेदार, कुरकुरीत आणि तितकीच हलकी आणि पोकळ तुम्ही पोह्यांची चकली बनवू शकता. चला तर मग लगेचच पाहूया अजिबात तेलकट न बनणारी आणि तितकीच कुरकुरीत अशी झटपट पोह्यांची चकली कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पोह्याची कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली बनवण्यासाठी सर्वात आधी एक कप मेजरमेंटने एक कप असा पूर्ण भरून मी नेहमी आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे घेतो त्याचाच इथे मी वापर केला आहे. ते आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहेत. इथे तुम्ही कोणताही एक कप किंवा वाटीचं माप घेऊ शकता. आता त्याच कपाने आपल्याला अर्धा कप भरून भाजलेली चणा डाळ किंवा डाळवं, डाळ्यासुद्धा म्हणतात, ते आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. आता हे पोहे आणि ही भाजकी चणा डाळ आपल्याला मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. आता इथे मी एक ताट घेतलं आहे आणि त्याच्यावर अशी चाळण ठेवली आहे पीठ चाळायची आणि त्यामध्ये हे असं बारीक करून मिक्सरला दळलेलं पीठ आहे ते मी चाळून घेणार आहे. म्हणजे काही छोटे मोठे कण राहिले असतील पोह्याचे किंवा डाळीचे तर ते निघून येतील. इथे संपूर्ण मी पीठ चाळून घेतलं आहे. मला फार काही इथे जाणवलं नाही मोठे कण, अगदी हलकासा इथे असा भरडा निघाला आहे. तुमची जर भरड खूप जास्त निघाली असेल तर पुन्हा एकदा मिक्सरला फिरवायची आणि चाळून घेऊ शकता. इथे आपलं मस्त असं बारीक आपल्याला पीठ मिळालं आहे. त्यानंतर ह्यामध्ये दीड कप एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे. नेहमी जे आपण घरामध्ये भाकरीसाठी तांदळाचं पीठ वापरतो त्याचाच इथे मी वापर केला आहे. आणि हे पीठ शक्यतो नवीनच असावं, म्हणजे ताजं दळलेलं असावं, फार जुनं नसावं, कारण त्याला मग कोरडेपणा जास्त असतो आणि जर फार पीठ जुनं असेल तर मग चकल्या तुटू शकतात. त्यामुळे शक्यतो ताजं दळलेलं किंवा दुकानातलं रेडीमेड तुम्ही वापरलं तरी देखील चालेल. ते इथे मी दीड कप एवढं घातलं आहे. आता यामध्ये काही आपण मसाले घालूया. त्यासाठी एक मोठा चमचा भरून इथे मी मिरची पावडर घातली आहे. त्याचबरोबर एक चमचा धणेपूड घालायची आहे, अर्धा चमचा भरून जिरेपूड घालायची आहे. त्यानंतर एक चमचा मी इथे सफेद तीळ घातले आहेत आणि एक चमचाच इतका मी ओवा घेतला आहे, पण तो हातावर असा चुरून घालणार आहे, म्हणजे छान असा स्वाद चकलीमध्ये उतरला जाईल. त्यानंतर ह्यामध्ये पाव चमचा भरून हळद घालायची आहे आणि पाव छोटा चमचाच एवढा आपल्याला हिंग सुद्धा घालायचा आहे. आणि अगदी सर्वात शेवटी पिठाच्या हिशोबाने आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व कोरडे मसाले आपल्याला ह्या पिठामध्ये व्यवस्थित असे चमच्याने एकजीव करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित एकदा पीठ एकजीव करून झालं की आता आपण चकली खुसखुशीत होण्यासाठी मोहन बनवूया. त्यासाठी कडल्यामध्ये इथे चार चमचे भरून मी अमूल बटर घेतला आहे. आज मी कोणतंही तेलाचं कडकडीत मोहन घालणार नाही, तर अमूल बटरचं घालणार आहे.
कारण काय तर अमूल बटर किंवा कोणत्याही प्रकारचं तुम्ही बटर किंवा लोणी घालू शकता. ते घातल्यामुळे चकली छान हलकी आणि खुसखुशीत होते. आता हे जे बटर मी कडल्यामध्ये काढलेलं आहे ते छान असं कडकडीत जसं आपण तूप गरम करतो त्याप्रमाणे गरम करून घेणार आहे. आता या पिठावर आपण जे गरम केलेलं बटरचं मोहन आहे ते छान असं घालायचं आहे. असं छान कडकडीत इथे मी बटर गरम करून घेतलं आहे. नेहमी आपण तेल किंवा तूप गरम करतो त्याचं मोहन करतो, त्याच पद्धतीने आपल्याला इथे बटर किंवा लोणी वापरून त्याचं मोहन बनवायचं आहे. आता हे फार गरम आहे त्यामुळे एखाद्या चमच्याने थोडं असं मिक्स करून घ्यायचं आणि हलकंसं कोमट झालं की हाताने आपल्याला असं अगदी चोळून चोळून पिठाला घ्यायचं आहे. म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे मोहन लागलं जाईल आणि आपली चकली छान अशी खुसखुशीत बनेल. आता तुम्ही पिठाचं टेक्स्चर बघू शकता, ही अशी छान मूठ वळली जाते म्हणजे आपलं मोहन अगदी अचूक झालं आहे. आता हे पीठ आपण भिजवून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये गॅसवर मी चांगलं पाणी कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि हे गरम पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये थोडं थोडं करून मिसळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि एखाद्या चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. फार एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण तांदळाचं पीठ, पोहे यामुळे पाणी फार शोषलं जातं, त्यामुळे आपल्याला अंदाज घेऊन घेऊनच पाणी घालायचं आहे. नंतर लागलं तर आपण पुन्हा पाणी घालणारच आहोत पीठ मळताना. फक्त हे पीठ भिजेल इतकं आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून मिसळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे थोडं थोडं करून साधारण एक ते दीड कप इथे मी पाणी घातलं आहे आणि आता हे फार गरम आहे, पण थोडंसं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. जेवढं आपल्या हाताला सोसवेल तेवढं थोडंसं असं मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक पिठाला हे गरम पाणी लागेल. आता हे पीठ आपल्याला झाकून पाच ते दहा मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे. इथे सात ते आठ मिनिटं झाली आहे. आता मी झाकण उघडून बघते आणि पिठाला हात लावून बघायचं आहे. पीठ अजूनही कोमटपेक्षा थोडंसं गरम आहे. असंच पीठ आपल्याला हवं आहे, फार आपल्याला पीठ थंड करायचं नाही. म्हणजेच पाणी घातल्यानंतर फक्त पाच ते दहा मिनिटं आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, खूप वेळ आपल्याला ठेवायचं नाही. आता हे पीठ थोडंसं कोरडं मला वाटत आहे, त्यामुळे गरम पाणी पुन्हा एकदा थोडं थोडं घालून मी या पिठाचा गोळा मळून घेणार आहे. पिठाचा गोळा आपल्याला फार असा पातळ मळायचा नाहीये किंवा फार घट्ट मळायचं नाही. जर फार पातळ पीठ तुम्ही मळलं तर चकलीला छान असे काटे पडणार नाहीत आणि चकली तेलकटसुद्धा बनू शकते. इथे बघू शकता थोडं थोडं पाणी घालून मी असं मऊसूत पीठ मळून घेतलं आहे. आता ह्याच्या लगेचच आपण चकल्या करूया. त्यासाठी थोडासा गोळा मी पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित असं मळून घेणार आहे. आणि इथे मी एक चकलीचा सोरा घेतला आहे आणि त्याला चकलीची चकती अशी खाली लावून घेतली आहे आणि आतल्या बाजूने थोडंसं तेल लावून घेतलं आहे. त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला पीठ घट्ट असं दाबून भरून घ्यायचं आहे. आता लगेचच ह्याची मी चकली पाडून घेणार आहे. ही चकली बघा छान अशी अजिबात न तुटता मस्त काटेरी पडली आहे. चकली एकदा पाडून झाली की शेवटचं आणि मधलं टोक सुरुवातीचं असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये सुटत नाही.
आता अशाच पद्धतीने दुसरी चकलीसुद्धा मी पाडून घेणार आहे. आपण पीठ व्यवस्थित अगदी मळून घेतलेलं, त्यामुळे चकली अजिबात पाडताना आपली तुटली जात नाही. अशाच पद्धतीने आणखीन दोन चकल्या मी इथे बनवून घेतल्या आहेत. आता त्या लगेचच आपण तळून घेऊया. चकली तळण्यासाठी गॅसवर मी एक कढईमध्ये तेल छान मध्यम आचेवर कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक पिठाचा गोळा असा घालायचा, चटकन तो वर आला पाहिजे, इतकं आपल्याला तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे. आता तेलामध्ये चकली सोडताना सुद्धा बघा, एक असं उलटणं मी घेतलं आहे आणि त्याने अशी चकली उचलायची आहे आणि अलगद तेलामध्ये सोडायची आहे. तुम्ही एखादी छोटी छोटी प्लेट सुद्धा किंवा कागद घेऊ शकता, बटर पेपर घेऊ शकता, पण अशा पद्धतीने तुम्ही तेलामध्ये चकली सोडलीत तर अजिबात ती तुटली जात नाही किंवा सुटली जात नाही. आता गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर चकलीला अजिबात सुरुवातीला झारा लावायचा नाही. तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी होऊ द्यायचे आणि चकली तेलाच्या वर तरंगून वर येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. काही मिनिटांनी इथे बघू शकता तेलाचे बुडबुडे छान असे कमी झाले आहेत. आता ही चकली आपल्याला उलटवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. चकली तळताना आपल्याला सारखी लहान मोठी आच करायची नाही, मध्यम आचेवरच आपल्याला ही चकली छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता तेलाचे बुडबुडे बहुतेक कमी झाले आहे. इथे चकली आपली तळून तयार आहे. आता ती एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चकलीचा रंग किती सुरेख आला आहे आणि अगदी मस्त काटेदार, हलकी कुरकुरीत आणि तितकीच खुसखुशीत आपली पोह्याची चकली तयार झाली आहे. तुम्ही मी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स आणि मी सांगितलेलं अचूक प्रमाण वापरलं तर तुमची देखील अशीच मस्त काटेदार हलकी फुलकी पोह्याची चकली तयार होईल. पूर्ण तेल निथळवून आपल्याला ही चकली काढायची आहे. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट ही चकली झालेली नाही. अशाच पद्धतीने सर्व चकल्या मी बनवून तळून घेणार आहे. चकली बनवताना तीन चार चकल्या बनवून घ्यायच्या आणि त्यानंतर तळून घ्यायच्या. अर्धी चकली तळायला आले की पुन्हा एकदा तीन चार चकल्या बनवायच्या आणि मग तळून घ्यायच्या. अशा पद्धतीने चकल्या आपल्याला संपूर्ण तळून घ्यायच्या आहेत. आधीच खूप सारे चकल्या पाडायच्या नाहीत, नाहीतर पीठ कोरडं बनू शकतं आणि चकली मग तुटू शकते किंवा सुटू शकते. त्यामुळे चकली बनवून झाली की लगेच तळून घ्यायची आणि नंतर पुन्हा चकली बनवायची आणि नंतर तळून घ्यायची. इथे मी सर्व चकल्या तळून घेतल्या आहेत आणि चकल्या बघा किती सुंदर आणि काटेदार झाल्या आहेत आणि तितक्याच हलक्या आणि खुसखुशीत देखील झाल्या आहेत. टेक्स्चरवरूनच तुम्हाला समजलं असेल चकली किती मस्त झाली आहे. ह्या चकलीचा मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकून दाखवते. बघा किती मस्त अशी कुरकुरीत चकली झाली आहे. ह्या चकल्या एकदा बनवून झाल्या की पूर्णपणे आपल्याला ओट्यावरच थंड करून घ्यायच्या आहेत आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या.
म्हणजे महिनाभर अगदी अशाच मस्त कुरकुरीत राहतात. अजिबात तेलकट न होणारी आणि तितकीच झटपट स्वादिष्ट लागणारी ही चकली तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. रेसिपी माझी आवडली असेल आजची तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.